शिर्डी विमानतळाच्या 25 किलोमीटर परिसरातील वायू क्षेत्रात प्रखर लेझर प्रकाश किरण आकाशात सोडण्यास बंदी घालण्याचे आदेश शिर्डी उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांनी आज बुधवारी जारी केले आहेत. वैमानिकांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. शिर्डी विमानतळ येथे दिवसा व रात्री वेगवेगळ्या विमान कंपन्यांची विमाने व हेलिकॉप्टर उतरत असतात आणि उड्डाण करत असतात. रात्रीच्या वेळी वैमानिकांना दिशा आणि ठिकाण निश्चित करण्यासाठी धावपट्टीवर आणि हवाई वाहतूक नियंत्रण टॉवरद्वारे लाईटचा उपयोग केला जातो. शिर्डी विमानतळ परिसरातील 25 किलोमीटर परिघात उच्च शक्तीच्या लेझरमुळे वैमानिकांचे लक्ष विचलित होणे आणि संभाव्य अक्षमतेमुळे विमानाच्या कार्यप्रणालीत गंभीर अडथळे येऊ शकतात. सहज हाताळता येणाऱ्या उपकरणाची कमी किंमत व बाजारातील सहज उपलब्धतेमुळे अशा घटनांची संख्या वाढून विमानांच्या महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये वैमानिक विचलित होतात किंवा तात्पुरते अक्षम होतात. उड्डाण आणि लँडिंगच्या महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये अशा कृती विमानतळ परिसराच्या आसपास झाल्यास विमान वाहतुकीला आर्थिक धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा विमान वाहतुकीला अडथळा येऊ नये, कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये आदेश जारी करण्यात आले आहेत. शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंगच्या वेळेस लेझर लाईट सुरू असल्यामुळे वैमानिकांना त्रास होत असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने अहिल्यानगर येथील जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाकडून आम्हाला प्रस्ताव आला होता. त्यानुसार आम्ही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये सदर आदेश पारित केले आहेत. तरी नागरिकांनी कुठल्याही प्रकारे शिर्डी विमानतळाचे 25 किलोमीटरच्या परिसरामध्ये लेझर लाईटचा उपयोग करू नये, अन्यथा योग्य ती कारवाई करण्यात येईल, असा इशारा शिर्डी उपविभागाचे प्रांताधिकारी माणिक आहेर यांनी दिला आहे.